सुप्रभात सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. समांतर सार्थ श्री तुकाराम गाथा यामधील चोवीसशे एक दोन हजार चारशे एक क्रमांकाचा अभंग आता आपण पाहूया. हरिनाम वेली पावली विस्तार, फळी पुष्पी भार ओल्हावली, तेथे माझ्या मना होई पक्षीराज, साधावया काज तृप्तीचे या, मुळीची या बीजे दाखविली गोडी, लवकरची जोडी झाली याची, तुका म्हणे क्षण क्षणा जातो काळ, गोडी ते रसाळ अंतरेल. तर चोवीसशे एक या क्रमांकाच्या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, हरिनाम रूपी वेलाचा विस्तार होऊन पुष्पफळांच्या संभाराने तो प्रसन्न झाला. मी जे हरिनाम घेतो त्या हरिनाम रूपी वेलाचा इतकी वर्ष सतत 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 हरिनामाचा उच्चार केल्यामुळे तो वेल आता गगनाला भिडला आहे, त्याचा विस्तार झाला आहे. आणि हरिनाम रूपी वेलाला हरिभक्ती रूपी पुष्प आणि फळांचा संभार म्हणजे फळांचा संग्रह लाभला आहे. आणि पुष्प फळांच्या हरिनाम रूपी वेलाने विस्तारलेला असा हा जो वृक्ष आहे किंवा हा जो वेल आहे तो आता पुष्प आणि फळाने हरिनाम रूपी वेल पुष्प फळाने समृद्ध झाला आहे. तो त्या भाराने वेल लवला आहे, कारण त्याला अनेकानेक मधुर फळे आणि पुष्पे आली आहेत. हे माझ्या मना तृप्ती होण्याकरता त्यांचा भोग घेणारा तू पक्षी हो. म्हणजे हरिनामरूपी वेल जो पुष्पफळाने भरला आहे त्याचा भोग घेण्यासाठी तुकाराम महाराज आपल्या मनाला उद्देशून म्हणतात, हे माझ्या मना तृप्ती होण्यासाठी त्यांचा भोग घेण्यासाठी तू पक्षासारखा हो आणि त्यांचा भोग घे. मूळच्या बीजाने फळाची गोडी दाखवली आणि फळाची प्राप्ती लवकर करून घे. म्हणजे जे आदिबीज आहे, ज्याला ते विठ्ठल पांडुरंग म्हणतात, त्या विश्वाच्या मुळाशी जे आदिकारण आहे त्या बीजाने मला हरिरूपी फळाची गोडी सांगितली आणि ती गोडी चाखण्यासाठी, लवकर प्राप्त करून घेण्यासाठी हे माझ्या मनात तू तत्पर हो आणि त्या हरिनामरूपी वेलावर पक्षी बनून तू तेथील पुष्पफळांचा उपभोग घे. तुकाराम महाराज म्हणतात, क्षणाक्षणाने काळ हा व्यर्थ जात आहे, त्या योगाने हरिनामाच्या रसभरीत गोडीमध्ये अंतर पडेल, म्हणून तू लवकर सेवन कर. जीवन हे क्षणाक्षणाने पळत असते, त्यामुळे जोपर्यंत जीवन आहे जीवन आहे तोपर्यंतच त्या हरिनाम वेलरूपी वृक्षाच्या फळांचा फुलांचा मधुर सुवास आणि स्वाद घेणं हे आवश्यक आहे.
म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या मनाला तू लवकरात लवकर जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत या हरिनामरूपी वेलावर आलेली मधुर फळे चाख आणि त्या मधुर पुष्पांचा स्वाद सुद्धा घे. अशा तऱ्हेने अत्यंत उत्कंठित मनोवस्थेमध्ये हरिनामरूपी वेलावर बसून, हरिनामरूपी वेलावर आपल्या मनपक्षाने बसून त्या संपूर्ण भक्तिरसाचा आनंद घ्यावा असं तुकाराम महाराज सांगत आहेत. तशाच तऱ्हेचा तशाच तऱ्हेचा अभंग म्हणा किंवा तशाच तऱ्हेची रचना मेघवृष्टी पुस्तकामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे एकोणनव्वद पानावर आहे आणि त्याचं शीर्षक आहे हरिनाम हेची जाणी जीवा मर्म. हरिनाम हेची जाणी जीवा मर्म, नाही तरी तुझा जाई व्यर्थ वाया जन्म. बालपण खेळण्यात फोल जाई तुझे, तरुणपणी भोगी भोग नाही हरी योग. लाविला शरीरी मनासी तू रोग, भोग भोगिलेसी तुझ आता भोगिता ती भोग. व्यसनी गुंतीसी संसारी कुंतीसी, हरिनाम कधी कंठी ना धरीसी. तृषाक्षुधा कधी पुरी ना होतसे, जाणण्या तुझ पाशी भोगी वेळ नसे. ज्ञान कवाडे बंद केले अससी, आत्मज्योतंतरी वाटे विझलीसी. आता तरी जीवा जागेपणा घेई, हरिनाम जागरात ज्ञानदीप पाही. भेदभाव टाकूनी चित्ती स्वस्थ राही, भोग व्यसन सांडूनी सोहम भावे राही. जसं मना मनरूपी पक्षाला तुकाराम महाराज म्हणतात, हरिनाम वेल जो फळाफुलाने भरला आहे त्याचा भोग घेण्यासाठी तू आतुर हो आणि त्या फळाफुलांचा तू भोग घे. जोपर्यंत जीवन आहे ते सरलं नाही तोपर्यंत हा आनंद तू मनमुराद घे. तसंच येथे म्हटलेलं आहे, हे जीवा, हरिनाम हे जीवनाचे मर्म आहे, रहस्य आहे आणि ते मर्म रहस्य तू जाणले नाहीस जीवन असताना तर तुझा जन्म व्यर्थ वाया जाणार हे निश्चित समज. बालपणी खेळण्यात आणि तरुणपणी भोग भोगण्यात तुझे आयुष्य वाया जाते. तुला हरियोग, हरीची प्रसन्नता यांचा लाभ लाभतच नाही. भोग भोगताना हे जीवा, तू शरीर व मनाला रोग जडवून घेतला आहेस. सुरुवातीला तू भोग भोगतोस आणि वृद्धत्व आले, इंद्रिये कमजोर झाली की ते भोगच तुला भोगतात. म्हणजे प्रथम माणूस व्यसन करतो आणि त्या व्यसनाचे परिणाम म्हणूनच तो माणूस वृद्धत्वाकडे झुकतो. जे भोग म्हणून भोगले ते विष म्हणून शेवटी मनाला आणि शरीराला आणि जीवाच्या नाशाला कारणीभूत होते. त्याच भोगाग्नीत तुझा बळी जातो. नंतर इच्छा असो वा नसो अपरिहार्यतेने त्याच भोगवासनारूपी यज्ञात तुझा हविर्भाग अर्पण केला जातो. खरे तर करावा लागतो. म्हणजे एकदा व्यसन जडलं की ते जडलेलं व्यसन सुटत नाही. नंतर जरी व्यसन सुटावं वाटलं तरी परत ठराविक वेळेला त्याच वेळेला पुन्हा ते व्यसन केलं जातं. आधी पाठी लागून व्यसन लावलं जातं आणि नंतर सोडावंसं वाटलं तरी व्यसन पाठी लागलं की ते सुटत नाही. आधी व्यसनाचा भोग आपण घेतो आणि नंतर ते व्यसन आपल्या शरीराचा भोग म्हणजे हविर्भाग म्हणून आपल्या शरीराचाच काय म्हणून बनते. प्रथम तू व्यसनात हौसेने गंमत म्हणून स्वतःला गुंतवून घेतोस, नंतर तीच व्यसने तुला अशा तऱ्हेने गुंतवतात, अडकवतात की तू त्यातून बाहेर येऊ शकत नाहीस. गुंतणे व गुंतणे ही तुझी वृत्ती बनली आहे. तू आवडीने हरिनाम मुखात कंठात धारण केले असतेस तर अशी ही अवनती तुझ्या वाट्याला आली नसती. तहान व भूक कधी कायमच्या पूर्ण होऊ शकत नाहीत. भोग व्यसने कायमचे समाधान देऊ शकत नाहीत. हे जाणण्यासाठी तुझ्याजवळ अजिबात वेळ नाही, कारण तू भोगलंपट आहेस. तू स्वतःला भोगात गुरफटून घेतले आहेस. खरे तर तुझ्या आत तुला प्रेरणा देणारी, योग्य वाट दाखवणारी आत्मज्योत प्रज्वलित आहे. मात्र भोग विषयाने तू त्या आत्मज्योतीभोवती कवाड म्हणजे बंदिवास उभारला आहेस. त्यामुळे तुला त्यामुळे तुझा प्रकाश त्यामुळे तुझ्या आत्मज्योतीचा प्रकाश तुला मिळण्याचा झाला आहे. तुझ्या ज्ञानाने, भोगविषयक आणि लंपट वृत्तीने त्या ज्ञानज्योतीभोवती तू पडदा निर्माण केला आहेस. तू ज्ञानाला तुझ्या भोग व्यसने आणि विषय वासनाने झाकून टाकले आहेस. त्या कारणाने तुझ्या आतमध्ये जी आत्मज्योत आहे ती मंद झाली आहे, विझल्यासारखी वाटत आहे, कारण तिचा प्रकाश तुझ्या भोग विलासी वृत्तीरूपी पडद्यातून बाहेर येत नाही. हे जीवा, आता तरी तू जागा हो आणि जोपर्यंत जिवंतपणा आहे, जोपर्यंत आयुष्य आहे, तोपर्यंत हरिनामाच्या जागरात तू तुझ्या अंतःकरणातील ज्ञानदीप पाहायचा प्रयत्न कर. हे ज्ञान चैतन्य म्हणजेच त्या हरीचे प्रकट रूप आहे. तू भेदभाव टाक आणि समत्वाने आपले चित्त स्वस्थ म्हणजे आपल्या हृदयातील मूळ हालचालीशी किंवा श्वासोश्वासाशी स्थिर करण्याचा प्रयत्न कर. भोग आणि व्यसनात तू तुझी ऊर्जा वाया जाऊ देऊन वाया जाऊ न देता भोग आणि व्यसनात तू तुझी ऊर्जा वाया जाऊ न देता त्याच ऊर्जेचा उपयोग करून तू या विश्वाचे मूळ मीच आहे या भावाने शांत अविचल राहा. म्हणजे या विश्वाच्या मुळाशी असलेली अनंत अमर्त्य असे जे चैतन्य आहे, अनंत अमर अमर्त्य अशी जी ऊर्जा आहे ते आणि मी एकच आहे या भावाने, सोहम भावाने तू सर्व भेदभाव टाकून समत्वाने राहा आणि सर्व दुःख हरण करणाऱ्या त्या हरिचरणाशी म्हणजे त्या आत्मज्ञान रूपी ज्योतिषी तू एकरूप हो आणि I am दॅटचा अनुभव घे. जसं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की हरिनाम वेली विस्तार पावली आहे, ती फळा फुलांनी भरली आहे. हे म्हणा, जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत तू पक्षी बनून त्याचा उपभोग घे, नाहीतर एकदा आयुष्य संपले की तुला कधी यात उत्तम गोष्टीचा, ज्याने तुझं सर्वार्थाने हित आहे, ज्याने तुला मोक्ष प्राप्ती होणार आहे, त्या गोष्टीचा नंतर तुला उपभोग घेता येणार नाही. तसंच इथे हरिनाम हे जीवनाचं मर्म आणि रहस्य आहे हे सांगितलेलं आहे. अर्थ सांगून झाला, आता परत एकदा ते काव्य नीट ऐका आणि दिवसभर चिंतनात राहा. हरिनाम हेची जाणी जीवा मर्म, नाही तरी तुझा जाई व्यर्थ वाया जन्म. बालपण खेळण्यात फोल जाई तुझे, तरुणपणी भोगी भोग नाही हरी योग. लाविला शरीरी मनासी तू रोग, भोग भोगिलेसी तुझ आता भोगिता ती भोग. व्यसनी गुंतीसी संसारी कुंतीसी, हरिनाम कधी कंठी ना धरीसी. तृषा क्षुधा कधी पुरी ना होतसे, जाणण्या तुझ पाशी भोगी वेळ नसे. ज्ञान कवाडे बंद केले अससी, आत्मज्योतंतरी वाटे विझलीसी. आता तरी जीवा जागेपणा घेई, हरिनाम जागरात ज्ञानदीप पाही. भेदभाव टाकूनी चित्ती स्वस्थ राही, भोग व्यसन सांडूनी सोहंभावे राही. तर श्रोते हो, आपल्या जीवनात असंच काहीसं होत आहे का पहा, आणि असं होत असेल तर चुकीच्या गोष्टी टाका आणि भेदभाव टाकून चित्तामध्ये स्वस्थ राहा, श्वासावर लक्ष ठेवा आणि विश्वमुळीशी जी अनंत अमर्त्य ऊर्जा आहे ती ऊर्जा आणि आपण एकच आहोत. ऑब्झर्वर is the observed या पद्धतीने अनुभवा. साधक देवाची भक्ती करता करता साधक जातो देव उरतो, बिंदू जातो सिंधू उरतो, काजवा जातो सूर्य उरतो, पाहणारा जातो आणि पाहायचं ते उरतं. अशा तऱ्हेने साधक जातो आणि शुद्ध भगवंत रूप चैतन्य उरतं, त्याचा आपण अनुभव घ्या. यासाठी तुकाराम महाराजांनी सांगितलेला हा जो अभंग आहे, ज्याचा आपण चोवीसशे एक क्रमांकाचा अभंग आहे गाथेतील, आणि हरिनाम हेची जाणे जीवा मार मर्म हे जे एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे एकोणनव्वद पानावरती मेघवृष्टीतलं काव्य आहे, याच्यातील समत्व आपण पाहिलं आहे. अशा समत्वात जीवन जगण्याचा आपण निश्चय करा. आज अश्विन शुद्ध प्रतिपदा आहे. आजपासून नव आज नवरात्राची पहिली माळ आहे. देवीचा घटस्थापन होत आहे. त्या घटस्थापनेच्या शुभदिनी आपण हे हरिनामाचं मर्म समजून घ्याल अशी इच्छा व्यक्त करतो आणि ते आपण समजून घ्यावं आणि स्वतःच स्वतःचा उद्धार करावा या पद्धतीने, आत्म्यानेच आत्म्याचा उद्धार करावा या पद्धतीने आपले जीवन त्या परमेश्वराप्रती समर्पित असू दे असं शुभचिंतन करतो आणि आज सकाळचे हे निवेदन निरूपण येथेच थांबवतो. अस्तु, धन्यवाद. शुभ दिन.